आमचे आधारस्तंभ देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार संग्राम भैया जगताप, विधानसभा सदस्य, अहमदनगर शहर. आमचे आधारस्तंभ देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार सौ राजश्रीताई चंद्रशेखर घुले पाटील, अध्यक्षा, जिल्हा परिषद, अहमदनगर.
Good Morning Sahyadri, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Good morning, मी प्रियंका आणि आपण पाहताय News 24 सह्याद्री. पाहूयात सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुडमॉर्निंग सह्याद्रीमध्ये. ओमायक्रॉनचा फैलाव वेगाने होत असला तरी तो डेल्टापेक्षा सौम्य आहे असं दक्षिण आफ्रिकेतील तज्ज्ञांचं निरीक्षण आहे. तर भारताला ओमायक्रॉनचा आर्थिक फटका कमी प्रमाणात बसण्याची शक्यता असली तरी लोकांनी प्रतिबंधात्मक दक्षता घेण्याची आवश्यकता केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. कृषी कायद्यांविरुद्ध गेले वर्षभर सुरू असलेले आंदोलन संपवून शेतकऱ्यांनी शनिवारी दिल्लीच्या सीमांवरून आपल्या घराकडील प्रवास गाणी गात, नाचत आणि आपल्या ट्रॅक्टर ट्रॉलीवरून आनंद व्यक्त करत सुरू केलाय. या परतीच्या प्रवासामध्ये लगतच्या राज्यात त्यांचं मिठाई देऊन आणि हार घालून स्वागत करण्यात आलंय. आंदोलक शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमांवर उभारलेले तंबू आणि इतर बांधकामं पाडून टाकल्यानंतर ईश्वराचे आभार मानण्यासाठी प्रार्थना आणि हवन करण्यात आलंय. यानंतर रंगीबेरंगी फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरच्या ताफ्यांसह ते पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशकडे रवाना झाले आहेत. क्रिप्टो करन्सीवर देशात गोंधळाची स्थिती असतानाच आणि सरकारनं अशा करन्सीला मान्यता द्यायला नकार दिलेला असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ट्विटर अकाउंट हॅक झालं आहे. मध्यरात्रीनंतर हॅकर्सनी हा प्रताप केलाय. मोदींच्या हॅक झालेल्या अकाउंटवर बिटकॉइनच्या संदर्भात ट्विट करण्यात आलं आहे. त्या ट्विटमुळे खळबळ माजली आहे, कारण हे ट्विट सरकारनं बिटकॉइन्सच्या संदर्भात जो निर्णय घेतला त्याच्या एकदम उलट आहे. पण नंतर नरेंद्र मोदी यांचं हे ट्विटर हँडल आता पुन्हा सुरक्षित करण्यात आलं आहे. महाराष्ट्राचा शालेय शिक्षण विभाग आणि बालभारती शाळकरी विद्यार्थ्यांच्या पाठीवरील पुस्तकांचा भार कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहे. बालभारती एक पुस्तकी योजना राबवणार आहे. पहिलीच्या 4 विषयांसाठी एकच पाठ्यपुस्तक तयार करण्यात येणार आहे. या एका पुस्तकामध्ये मराठी, इंग्रजी, गणित आणि खेळू आणि शिकू या विषयांचा एकत्रित समावेश असेल.
राज्याचे अर्थमंत्री ajit pawar काल लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिकेच्या वतीनं केलेल्या विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह नागरिकांना खडे बोल सुनावले आहेत. तर आगामी निवडणुकीमध्ये डॉक्टर अफसर शेख यांना निवडून द्या, मी 100 कोटी रुपये देतो असं अभिवाचन देत आगामी नगरपालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलं आहे. लातूरात आगमन झाल्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेतली आहे. यावेळी जिल्ह्यातील लसीकरणाच्या स्थितीवर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
त्या सगळ्या बैठका घेऊन त्याच्यातल्या काही अडचणी तिथल्या तिथं सोडून, काही आता उद्या मुंबईला गेल्यानंतर तिथं मंत्रिमंडळापुढे नेऊन सोडवण्याचं काम करणार. पण आपण पण प्रतिसाद दिला पाहिजे ना. आम्ही जर व्हॅक्सिन घेऊन आमचा डॉक्टर नर्सेस सगळे उभे आहेत आणि तुम्ही व्हॅक्सिन टोचून घ्यायलाच आला नाही तर काय करावं त्यांनी? त्याच्यामुळं माझी आज विनंती आहे, पहिला डोस ज्यांनी घेतला नसेल त्यांनी ताबडतोब घ्या, दुसराही डोस ज्यांचा आलेला असेल वेळ ती पण घ्या. जर तुम्ही व्हॅक्सिन घेतलं नाही तर शेवटी मग आम्हाला कठोर निर्णय घ्यावा लागेल, कुठंतरी काहीतरी मग बंधन आणावं लागतील.
गुडमॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कर्तृत्व असं की शब्दही कमी पडावेत, ऊर्जा अशी की तरुणाईही थक्क व्हावी, विचार असे की सारे राष्ट्र विचारात पडेल, नेतृत्व असं की चारही दिशा शरण येतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पद्मविभूषण खासदार माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक आमदार आशुतोष काळे, अध्यक्ष श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, शिर्डी विधानसभा सदस्य, कोपरगाव मतदारसंघ.
आमचे आधारस्तंभ देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार निलेश लंके, पारनेर विधानसभा मतदारसंघ, निलेश लंके प्रतिष्ठान, महाराष्ट्र.
शिवारात राबणारा बोल बळी राजा,
आमचे आधारस्तंभ देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र फाळके, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अहमदनगर.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. डाक विभागातर्फे ग्राहकांच्या तक्रारीचं जलद निवारण करण्यासाठी 30 डिसेंबरला डाक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यासाठी ग्राहकांनी 15 डिसेंबर 2021 पूर्वी वरिष्ठ अधीक्षक नाशिक डाक विभाग यांच्या कार्यालयामध्ये अर्ज सादर करावेत असं आवाहन नाशिक डाक विभागाचे प्रवर डाक अधीक्षक मोहन अहिरराव यांनी केलं आहे. डाक विभागाचा आता फक्त पत्रापुरता संबंध नसतो, त्यामुळे डाक विभागाबाबत ग्राहकांच्या असंख्य तक्रारी असतात. त्यामुळेच नाशिक डाक विभागातील ग्राहकांच्या तक्रारींचं जलद गतीने निराकरण करण्यासाठी या डाक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे.
भाजप नगरसेवक मोरेश्वर भोईर यांनी पिसवली गावातील गणपती विसर्जन तलावाच्या स्वच्छता आणि सुशोभीकरण निधीसाठी माजी आमदार सुभाष भोईर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. काल पिसवली गावात गणपती विसर्जन तलावाजवळ या कामाचं माजी आमदार सुभाष भोईर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी शिवसेनेच्या कार्यक्रमाला न जाता भाजपच्या कार्यक्रमाला उपस्थित आहात, तसेच भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा देखील केली जात आहे असं विचारलं असता मी इथेच आहे, योग्य वेळी योग्य तो निर्णय घेता येईल, मी स्वयंभू आहे, मी कुणाच्या कुबड्या घेऊन चालत नाही, कार्यक्रमाला मला पक्षाने बोलवलं तर नक्की जाईन असं सांगत अप्रत्यक्षपणे त्यांनी पक्षावर नाराज असल्याची प्रतिक्रिया भोईर यांनी दिली आहे. भारत सरकारच्या निर्णयानुसार 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या आझादी का अमृत महोत्सवाचं औचित्य साधून भारताच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या आणि जागतिक पातळीवर गुणवत्तापूर्ण उत्पादन तयार करणाऱ्या भंडारा जिल्ह्याच्या जवाहर नगर येथील भंडारा आयुध निर्माणी येथील आयुध निर्माणी बहुउद्देशीय सभागृहामध्ये दिनांक 13 ते 19 डिसेंबरपर्यंत रक्षा उत्पादनांच्या साहित्य प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनीमध्ये विविध रक्षासंबंधी उत्पादनाचं साहित्य ठेवण्यात येणार असून या उत्पादनाची गुणवत्तेनुसार कार्य आणि माहिती प्राप्त होणार आहे. विशेष म्हणजे आयुध निर्माणीच्या उत्पादनांची माहिती सर्वसामान्य जनतेला नसल्याने या रक्षा उत्पादन प्रदर्शनातून त्यांना माहिती व्हावी हा प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे. congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि अपक्ष माजी नगरसेवक कुणाल पाटील यांच्या नावाचे मेसेज समाज माध्यमातून viral केले जात आहेत. याबाबत कुणाल पाटील यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दाखल केला असून जे लोक हे मेसेज viral करत आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पाटील यांनी पोलिसांना केली आहे आणि जर कारवाई झाली नाही तर ठाणे पोलीस आयुक्त कार्यालयाबाहेर उपोषण करण्याचा इशारा पाटील यांनी दिला आहे. या विषयाबाबत पाटील यांनी डोंबिवलीमध्ये पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे.
माझी मागणी आहे पोलिसांच्या माध्यमातून, पोलिसांना नेहमीप्रमाणे मी मागणी करत असतो की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या माध्यमातून मी एक अर्ज देखील केलेला आहे. माझी मागणी आहे त्यांच्यावर कठोर कारवाई, जो कोणी मेसेज viral केलेला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे, अशी माझी आणि माझ्या कुटुंबाची मागणी आहे.
भंडारा जिल्हा परिषदेच्या 52 आणि पंचायत समितीच्या 104 जागांसाठी तसेच जिल्ह्यातील 3 नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी दिनांक 21 डिसेंबरला मतदान तर 22ला मतमोजणी होणार आहे. निवडणुकीसंबंधित सर्व प्रक्रिया आखलेली असताना 6 डिसेंबरला सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारच्या 27% ओबीसी आरक्षणाच्या वटहुकुमाला स्थगिती दिली आहे. यामुळे महाराष्ट्रासह भंडारा जिल्ह्यातील ओबीसी समाज शासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर नाराज झाला असून आरक्षण बाद केल्याने ओबीसी वर्गाकडून रोष व्यक्त होत आहे. हे भंडारा जिल्ह्यातील ओबीसी संघटना एकवटल्या असून आरक्षण नाही तर मतदान नाही अशा प्रकारचे स्टिकर्स ओबीसी समाज बांधवांनी आपल्या घराच्या आणि संरक्षण भिंतीवर टाकून मतदानावर बहिष्कार टाकला आहे.
आमच्या ओबीसी समाजाचं आरक्षण रद्द केल्यामुळे या निवडणुकीवर आमचा बहिष्कार आहे. आम्ही कोणत्याही मत मागणाऱ्या येणाऱ्या व्यक्तीला आम्ही आपल्या घरापर्यंत पोहोचू देऊ शकत नाही आणि हा इलेक्शन रद्द व्हावा आणि आमचा आरक्षणाचा कोटा पूर्ण करावा गव्हर्नमेंटनी, हेच आमची मागणी आहे.
या बातमीसह गुडमॉर्निंग सह्याद्रीमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र पाहत राहा news 24 Sahyadri.
Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.